नमस्कार, Mayuri Recipe Vlogमध्ये स्वागत करते. कशा सर्व मजेत ना? हरिद्वारला आलेली आहे मी. आली आणि हॉटेलमधून म्हणजे लगेच कपडे वगैरे आम्ही पॅक केले आणि गंगा आरतीसाठी आणि आंघोळ करण्यासाठी आम्ही निघालेलो आहे. तर तुम्हाला पुढे व्हिडिओ कंटिन्यू करते. मस्त अशी गंगा आरती झालेली, आंघोळ वगैरे आम्ही तिथे करून गंगा आरतीसाठी गंगा आरती आम्ही घेतलेली आहे. चला आता आपण पुढे कंटिन्यू करूया. इथे आमची आंघोळ वगैरे होऊन आम्ही इथे चेंज केले इथे आणि त्याच्यानंतर मग आम्ही हे गंध टिक्का लावलेला सर्वांनी आणि मस्त असे एकदम भारी वाटत होतं. आणि इथे सूर्यास्त बघू शकताय, मस्त असा सूर्यास्त होत होता आणि एकदम भारी वाटत होतं इथे मंदिर. इथे आमची आंघोळ वगैरे झालेली आहे आणि मस्त सूर्यास्त झालेलं बघू शकताय, मस्त कसं दिसते एकदम भारी असं मंदिराच्या इथून. आणि इथे आम्ही आता चाललेलो आहे गंगा आरतीसाठी. गंगा आरती होऊन आम्ही मार्केटला हे गेलेलो आहे, मार्केटमधून शॉपिंग केलेली आहे. आणि इथे गंगा आरतीसाठी भरपूर अशी माणसं जात होती. आम्हाला उशीर झाला थोडा, म्हणजे लवकरच जायला पाहिजे. तर 4 वाजल्यापासून माणसं इथं बसतात. आरती झाल्यानंतर आम्ही इकडे मार्केटमध्ये आलो, लस्सी प्यायलो, तिथे समोरच दुकान आहे मोठं असं. तिथून नंतर आम्ही शॉपिंग करायला निघालो आणि भरपूर शॉपिंगला पण भरपूर गर्दी होती. इकडे हरिद्वारला चहा, दुधाचे पदार्थ सर्व मस्त असे मिळतात आहे. रसमलाई एक नंबर मिळते इथे. आणि इकडे आम्हाला जे काय घ्यायचं होतं ते आम्ही इथून घेतलं. बॅग घेतलं मी. काय काय शॉपिंग केली ते पण व्हिडिओ लवकर येईल. आणि आता इथून आम्ही बॅग म्हणजे गेल्या वर्षी पण मी घेतलेल्या, तर ह्या वर्षी पण मी मुलींना द्यायला, 7 मुली सवाष्णी घालतात तेव्हा त्याच्यासाठी मी बॅग घेतल्या आणि नंतर मग काकीने पण घेतल्या. माझे टोटल 2200 बिल झालं. म्हणजे मोठी बॅग घेतली एक कॉलेजसाठी मुलींसाठी आणि बाकी छोट्या छोट्या पर्स, साईड पर्स असतात त्या त्या घेतल्या, मुलींसाठी घेतल्या. बघू शकता 2200 बिल झाले. त्याच्यानंतर आम्ही पूजेचं काय साहित्य लागणार आहे म्हणजे कुंकू वगैरे असं, अजून देवाचं काय साहित्य आहे ते बघत होतो. आणि दुसरं काय साहित्य लागते काय म्हणजे वस्तू काय इथे वेगळ्या दिसते त्या बघत होतो. चंदन वगैरे, देवाच्या मूर्त्या भरपूर अशा इथे होत्या, बघू शकताय बांगड्या वगैरे. आम्हाला जे गरज वाटली ते आम्ही घेतलं याच्यामध्ये. आणि शंख पण एक घेतला, माझ्या पप्पांना पाहिजे होता शंख, तो घेतला. आणि एक हरिहर म्हणून तर दुकान आहे इथे हरिद्वारला, आलात तर नक्की भेट द्या. तिथे मस्त असे सर्व देवाचे आपले हे आहे ना मूर्त्या वगैरे ते मिळतात, रत्न वगैरे मिळतात. आणि तिथे ते चांगलं गाईड करतात आपल्याला, आपल्या राशीनुसार कोणतं रत्न पाहिजे ते. आणि इथे आम्ही कुंकू बघत होतो.
प्योर अष्टगंध। और इसके साथ ये पैकेट छोटा फ्री दूंगा जो टीका लगाने के लिए होता है। ये आपके चंदन के इसके ऊपर ही लगाता हूँ। जब टीका लगाओगे ना, चंदन को खाली नहीं लगाते, साथ में छोटा पैकेट देंगे फ्री, नहीं हो जाती है।
ये मेडिकेटेड प्योर अष्टगंध चंदन है भैया, 150 रुपये का। हाथ धोइए, स्पेशल चंदन। हाथ धोइए मसल के अच्छे से मसलो। अब साबुन से भी हाथ धोना, उसकी महक जाएगी तो मुझे बताना कि भैया चली गई।
हाँ, वो जो लगा था वो उसमें दाग रह जाता है।
वो भी है मेरे पे, वो सस्ता है, 50 का है।
हाँ,
एक मिनट, एक मिनट, एक मिनट। लो जी, हाथ पोछो अच्छे से। स्पेशल अष्टगंध चंदन है। स्पेशली मैंने आपको रोली दी हल्दी वाली, जो हाथ की हमारी घर की बनी हुई है।
वो दे दो एक।
चंदन है, मेडिकेटेड होता है। इसमें हल्दी, तुलसी, कपूर, इत्र, गुलाब जल, केवड़ा, 8 आइटम मिक्स है। ये दानेदार होता है। अभी मैंने जैसा आपको दिखाया था, ये मैंने सर के हाथ में दिखाया था, और सर के टीका भी लगा हुआ है। और चंदन के बीच में टीका लगाने के लिए साथ में फ्री देते हैं। स्पेशल चंदन है ये। 150 रुपीज़ का है, 120 ग्राम का। ये प्योर चंदन है मेडिकेटेड। क्या आपको कभी भी कुछ ज़्यादा मंगाना हो थोड़ा तो ऑनलाइन मंगा लेना मेरे से, मैं भेज दूँगा।
इथे आम्ही अष्टगंध घेतला. तिथं बघितलं तुम्ही, मस्त त्यांनी माहिती सांगितली. त्यांचा पण ॲड्रेस मी आणि नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि इथे आम्ही हरिहर रत्न इथे हे दुकान मी बोलत होती, इथे नक्की भेट द्या जर कधी आलात तर हरिद्वारला. मस्त अशी माहिती सांगतात आणि एकदम भारी असं रत्न वगैरे तुम्हाला जे पाहिजे ते राशीनुसार ते सर्व त्यांना ज्ञान आहे, म्हणजे सर्व सांगतात ते. तर इथे काकी विचारत होत्या आणि आमच्या इकडे मग रात्रीच आम्ही दमलेलो भरपूर शॉपिंग वगैरे करून. मग रात्री आम्ही काल दुपारी जिथे जेवलेलो तिथूनच, म्हणजे दुपारचं जेवलेलो तिथूनच आम्ही हे केली जेवण वगैरे झालं. आणि त्याच्यानंतर आम्ही इथे पहाटेची गंगा आरती होती, म्हणजे 4 वाजताची होती. तर बघू शकताय मस्त अशी गंगा आरती सुरू झालेली आहे. आणि इथे पहाटेची गंगा आरती इकडनं झालेली आहे, बघू शकताय. मस्त आम्हाला इथे आहे ना, म्हणजे पुढेच एकदम पहिल्या लाईनलाच आम्हाला गंगा आरतीसाठी आम्ही उभे राहिलेलो इकडे. आणि मस्त गंगा आरती झाली आणि आम्हाला आरतीचं ताट पण हातामध्ये म्हणजे घ्यायला भेटलं. आणि काका काकी यांनी हे केलं आणि मी हे करत होते, हे बघा.
मस्त अशी इथे गंगा आरती झालेली आहे. आणि नंतर मग आम्ही सकाळचं तिकडनं येतानाच नाश्ता घेऊन आलेलो. कचोरी, पुरी आणि जलेबी, बटाट्याची भाजी हे सर्व घेऊन आलो. तो
हरिद्वारमध्ये दुसरा दिवस आहे आजचा. तर आम्ही चाललेलो आहे खरेदीसाठी. काल रात्री अर्धी खरेदी केली, गंगा आरती केली, पण भरपूर गर्दी होती. मग आज ठरवले की संध्याकाळी 3 वाजताच जाऊन तिथं आपण स्टार्टिंगलाच बसायचं आणि गंगा आरती आपण बघायची, म्हणजे समोरासमोरच. आणि त्याच्यानंतर मग आत्ता पहिल्यांदा काल रात्री अर्धी शॉपिंग केली आम्ही, शंख वगैरे, पूजेचं सामान वगैरे घेतलं, ते तुम्हाला दाखवणार आहे मी. आणि बघितलंच असेल ते तुम्ही. आता हा दुसरा दुसरा दिवस आहे, तर यामध्ये मी चादर वगैरे, बेडशीट वगैरे ते घ्यायला जाणार आहे. आणि अजून त्याच्यामध्ये अजून काय काय घेणार आहे ते तुम्हाला दाखवते. तर चला आता आपण मार्केटमध्ये जाऊया. आणि होलसेलमध्ये आपल्याला हे मार्केटमध्ये ना दुकान, ते होलसेल ह्याच्यामध्ये आपल्याला भेटते आणि एकदम स्वस्त बेडशीट वगैरे मिळतात तिथे. बेडशीट, स्वेटर, शॉल, परत अजून सांगते खाली बिछाना जो गालीचा हातरतात तो. गेल्या वर्षी पण आम्ही भरपूर इथून शॉपिंग केलेली आणि इथून ट्रान्सपोर्ट पण करतात ते, म्हणजे आपली जेवढी शॉपिंग असेल तेवढी त्याच्यावरती ते डिस्काउंट करतात. आणि आपण ट्रान्सपोर्ट करून आपण आपल्या इकडे मुंबईला, पनवेलला, म्हणजे आपण जे महाराष्ट्रामध्ये कुठे असेल तर तिथं आपण मागू शकतो. तर आता आपण तिकडे जाऊया, मी तुम्हाला तिथं दुकान दाखवते. आणि इकडे काल आम्ही रसमलाई खाल्ली आणि आज जलेबी खाल्ली आणि रबडी आणि जलेबी खायचे. काका गेले वरती, काका हसते ते. रबडी भेटली नाही सकाळी, पण जलेबी गरम गरम होती तर ती भेटली. तर ती आज आणि आज दुपारी, काल पण आम्ही हॉटेलमध्येच म्हणजे घरी आणून पार्सल जेवलो, कारण सर्व दमलेले मुलं पण. आणि आता मुलांना ठेवले ती हॉटेलमध्येच आणि आम्ही चाललोय पटकन. आणि ऊन झाले, 12 वाजले, सकाळचे सर्व आवरले, कपडे वगैरे सर्व धुतले. मेन म्हणजे इकडं बाल्कनी आहे, टॅरेस म्हणजे ह्याला, आणि टॅरेस पण आहे. तर टॅरेसवरती अर्धे कपडे सुकत घातले आणि बाल्कनीमध्ये घातले. रश्या घेऊन आलेलो आम्ही, तर रश्यांवरती कपडे सुकत घातले, कपडे मस्त सुकतील आज. आणि आज उद्या सकाळी आमची 7 वाजता उज्जैनसाठी ट्रेन आहे. तर मग उद्या आम्हाला सकाळी 4 वाजता उठून आंघोळ वगैरे करून लवकर जायला लागेल. म्हणून तर आम्ही आता सगळी शॉपिंग करून घेणार, संध्याकाळी गंगा आरती करणार. गंगा आरती करून झाल्यानंतर मग हॉटेलमध्ये येऊन आराम करणार आणि मग सकाळी उठून 4 वाजता उठून मग 7ची ट्रेन आहे, मग सगळं आवरावर करून 6 वाजता तिथं ट्रेनसाठी पोचायला लागेल. म्हणून तर आज सगळी शॉपिंग कंप्लीट करून घ्यायचे. चला आता आपण शॉपिंग करूया.
आता आपल्याला जायचे मार्केटमध्ये खरेदी करण्यासाठी, इकडे जाऊया आणि मग इकडनं आपण मार्केट बघू. इकडे गर्दी बघताय, भरपूर अशी गर्दी आहे आणि इकडे सगळे घ्यायचं आहे.
कुछ नहीं लगने वाला, एकदम बढ़िया चीज है।
ही वाली.
शॉपिंग झालेली आहे. काकांचं बिल आलेलं आहे 6,000 आणि 6,500. तुम्हाला बिल दाखवलंच. गांगरलं सर्व. आता गर्दी कमी झालेली आहे. आता आम्हीच राहिलेलो इथं. हे बघा, सर्व दुकान खाली झालं आहे. आता आम्हीच राहिलो इथं कस्टमर. आता 1:30 वाजलं आहे आणि आता आम्हाला जेवायला जायचं आहे. जेवू आणि अजून तिकडे ते मंदिराच्या इथे आम्ही घेतलेलं काल रत्न घेतलेलं, तिकडे जायचं आहे आणि तिथून मग आम्ही घरी जाणार आणि नंतर 3 वाजता आरतीला जाणार आहे आम्ही. चला.
दोनों एक काम करें, इनका ये
परत एवढं बिल झालं. स्वेटर आणि हे घेतली, कंबल घेतली. कालची शॉपिंग अर्धी राहिलेली, काल 10 वाजलेले रात्रीचे, म्हणून तर आम्ही गेलो घरी. आणि आता आता पण 2 वाजलेत. तिथं दुकानात परत आम्हाला लेट झाला. परत अजून 4-5 आयटम आम्ही घेतले बिल केल्यानंतर पण. आणि काका गेले पुढे. काकांना सांगितलं तुम्ही जा, गौरव ईशानला घ्या आणि हॉटेलमध्ये तुम्ही तिघंजणं जेवून घ्या. आम्ही तिघंजणं येतो पाठीमागून. आणि काका, गौरव, ईशान तिघंजणं जातील हॉटेलमध्ये, ते जेवतील तर आणि आम्ही इकडनं अलग जेवून जाऊ असं गेलं आहे, कारण मुलांना भूक लागेल आम्ही जाईपर्यंत. पण काकांना आम्ही पुढं पाठवलं. आणि आता आम्हाला कमलगट्ट्याची माळ घ्यायची आहे काकीला आणि अजून काय घ्यायचं ते बघू आता.
इथे आम्ही बेलाचा ज्यूस प्यायलो. मस्त असं बेलाचा ज्यूस मिळतं. दोन दोन ग्लास आम्ही प्यायलो. एकदम थंडगार असं हे होतं आणि भरपूर ऊन होतं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही रात्रीचं जेवायला, म्हणजे आमचं दुपारची शॉपिंग वगैरे झाली, हॉटेलमध्ये गेलो, आराम केला आणि मग रात्रीचं जेवणासाठी आम्ही गेलो. ईशानला पावभाजी खायची होती, पण पावभाजी काही इथे मिळाली नाही, म्हणून तर मग इकडे आम्ही नंतर पिझ्झा मागवला. पिझ्झा नंतर इथे बिल झालं 933 रुपये. पिझ्झा मागवल्यानंतर एक्स्ट्रा. नंतर मग येताना परत आम्ही रसमलाई घेतली तिथून. रसमलाई घेतल्यानंतर हे सकाळचं आम्ही चाललेलो आहे स्टेशनला, रेल्वे स्टेशनला. म्हणजे आता हे किती वाजता आम्ही उठलेलो? 5 वाजता उठलेलो आणि 7:45 वाजता, 6:45 वाजता आम्ही स्टेशनला पोचलेलो. उज्जैनसाठी आम्ही निघालो आहे आता. उज्जैनचे व्हिडिओ, नेक्स्ट व्हिडिओ उज्जैनचे येईल. आणि हरिद्वार स्टेशन बघू शकताय, महादेवाच्या मस्त अशी मूर्ती इथे आहेत. आम्ही इथे काही फोटो क्लिक केले आणि मस्त असे मूर्ती आहे. बॅक साईडची पण व्हाईट कलरची, एकदम भारी वाटते एकदम अशी. आम्ही तिथे हे केलं, दर्शन वगैरे घेतलं आणि आमची ट्रेन लगेचच म्हणजे आली. आणि इथे काही फोटो क्लिक केले ते मस्त अशी गंगा आरती झाली. आम्हाला दोन दोन गंगा आरती मिळाल्या. परत आम्ही काही शॉपिंग केली आहे, ते लवकरच व्हिडिओ येईल. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.